नमस्कार मंडळी, मी जागृती भोईर, NJ Bhoir या चॅनलवरून बोलते. माझ्या चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. त्यांच्या फटाक्या, फुलबाजे आणि काय आहे गीर?
चक्रा, पाऊस आहे, आपटी बॉम्ब, फुलबाजे. हे बघा, हे पाऊस आहे. हा नवीन आयटम आहे पाऊसचा आणि हा पण एक आपला साधा आहे. आणि आता काय शॉट वाटतोय नाही. आणि हा पुष्पावाला आपटी बॉम्ब आहे. आणि हे आपले बिडी बॉम्ब, बिडी बॉम्ब नाही, आपटी बॉम्ब आहे आपले, एकदम कडक वाजतात.
हां, आणि दूर प्रदूषण होतं म्हणून तिने गिरणी मास्क लावला आहे आणि चारवीनी मास्क आता काढला. आणि निशान लाईट फटाक्या वाजवतोय. एवढी त्यांना फटाक्याची, नॉनस्टॉप फटाक्या वाजवतात एकदा सुरुवात झाली का. हे बघा, फटाक्या वाजवतात ते तिघेजण, चारवी, गीर आणि निशान आमच्या घराच्या मागेच वाजवतात. आणि उद्या आहे पहिली अंघोळ, त्यासाठी आम्हाला लवकर उठायचं आहे. आणि रात्रीचे वाजले 9:45 आणि आमच्या घराची लाईटिंग बघा. हे स्टार मी उल्हासनगरवरून आणलं. आणि हे आहे आमचं घर आणि ही आहे आमची गाडी स्कॉर्पिओ. आणि मागे हे आमच्या आई आले आता. आणि मागे आमची मुलं फटाके वाजवतात, ते शूट करून देत नाही, मी गपचूप शूट करते. बघा, इकडे ते फटाके वाजवतात, तिथे बसले आहे निशान आणि गीर. ते शूट करून देत नाही, मी गपचूप शूट करते. ते फटाके वाजवतात.